येत्या तीन महिन्यात महानगरपालिका निवडणुका होणार असं म्हटलं जातंय, कारण सुप्रीम कोर्टानेच तसा आदेश दिलेला आहे की काहीही करा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढच्या तीन महिन्यात घ्या. त्यामुळे निवडणूक आयोगापासून पालिका प्रशासन सगळेच जागे झाले. प्रभाग रचना, मतदार याद्या अशा सगळ्या तयाऱ्यांना सुरुवात देखील झाली. प्रशासनातल्या नोकरदार वर्गाला इलेक्शन ड्युट्या देखील लागल्यात. राजकीय पक्षांचं काम तसं मागच्या सहा महिन्यांपासून सुरू झालं होतं, पण मुंबईतलं म्हणाल तर बी एम सी इलेक्शनच्या तयारीचा रंग हा इच्छुक उमेदवारांच्या सक्रिय सहभागाशिवाय उठून दिसत नाही. हे सारे इच्छुक अजून शांत काय आहेत? मोठ्या राजकीय पक्षांच्या युत्या आघाड्यांबाबत अजून पहिल्या पहिल्या बोला किस्सा का सुरू आहे? त्यांचा प्रस्ताव येईल तेव्हा बोलू असं काही लोक का बोलताना दिसत आहेत? या सगळ्या प्रश्नांवर आज आपण सविस्तरपणे बोलणार आहोत. नमस्कार मित्र. मागच्या अडीच वर्षांपासून अनेकांना हा प्रश्न पडलेला होता की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार? सरकार घाबरलेलं आहे का? निवडणुका टाळतंय का? आता या सगळ्या प्रश्नांची जी काही उत्तरं आहेत ती आता आता आपल्याला मिळू लागलेली आहेत. तसं निवडणुका कधी होणार या प्रश्नाचं उत्तर आता मिळालं आहे आपल्याला, पण साशंकता काही मिटलेली नाहीये, कारण ही संभाव्य निवडणूक कागदावर दिसत असली तरी वातावरणात मात्र दिसत नाही. निवडणुकांचं सोडा, सध्या महाराष्ट्रात राजकारण करायचं म्हटलं तरी ते खर्चिक झालेलं आहे, त्यामुळे निवडणुका खर्चिकच असतात. फ्लेक्स, बॅनर्स, सामाजिक उपक्रम, हळदी कुंकू, दहीहंडी, मंडळांना देणग्या हा तर प्राथमिक खर्च झाला तोही एखाद्या उगवत्या राजकारणाचा. निवडणुकीत तर प्रचंड खर्च अपेक्षित असतात उमेदवाराला. हा खर्चाचा आकडाच वातावरणातली निवडणूक झाकोळून टाकताना दिसतोय मला. अशा परिस्थितीत नेमकं काय होणार आहे यापेक्षा शहरा शहरांमध्ये नेमकं काय चाललंय याकडे पाहिलं पाहिजे आपण. भारतीय जनता पक्षाला मागच्या खेपेला मुंबई महानगरपालिकेच्या सत्तेनं हुलकावणी दिली होती, त्यामुळे यंदा त्या सत्तेला त्यांना गवसणी घालायचीच आहे. आणि या सत्तेकडे जाताना भाजपच्या वाटेत येणारा मोठा अडथळा हा यापूर्वीची अखंड shivsena होती. पण आता सेनेचेच दोन तुकडे झाले, दोन गट पडलेत. निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांच्या मते जी खरी shivsena आहे ती एकनाथ शिंदेकडे गेली आणि शिल्लक सेनेचं नेतृत्व uddhav thackeray करतायत. त्याच शिल्लक गटाला आगामी निवडणुकांमध्ये सत्तेपर्यंत पोहोचवणं हे मोठं जिकरीचं काम असलं तरी मातोश्रीवाल्या ठाकरेंचा व्हिटॅमिन एमचा जो सोर्स आहे हा ही मुंबई महानगरपालिका आहे. त्यामुळे ही पालिका आणि त्यावरची सत्ता गमावणं म्हणजे शिल्लक गटाचा उरला सुरला खेळ संपल्यास जमाय. हे असं काही होऊ नये यासाठी uddhav thackeray, aditya thackeray, मातोश्रीवाले सगळे ठाकरे आटोकाट प्रयत्न करतायत. त्याच प्रयत्नांचा भाग म्हणून ते एका संपलेल्या पक्षाच्या हाळीला टाळी द्यायला तयार झालेले आहेत. दोन हजार सतरा साली सेनेचे युवराज मनसेबद्दल याच शब्दात बोलले होते की मी संपलेल्या पक्षाबद्दल बोलत नाही. आज त्याच संपलेल्या पक्षासोबत हात मिळवणी करायला हे एका पायावर तयार झालेले दिसतात आपल्याला. मातोश्रीवरच्या ठाकरेंना यात काहीच वावगं वाटणार नाही, कारण हे जे मातोश्रीवरचे ठाकरे आहेत दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला mahayuti त लढले भाजपसोबत, भाजपच्या मतांचा फायदा उचलत छप्पन्न आमदार निवडून आणले. त्याच मतदारांना म्हणजे ज्यांनी यांना मतदान केलं त्या मतदारांना फाट्यावर मारून हे स्वार्थासाठी विचारधारा बदलून हिरवी लुंगी लावून काँग्रेसचे जनाबे अली झाले. हे असं होईल असं कुणालाच वाटलं नव्हतं, पण तसं झालं. जो माणूस माननीय बाळासाहेबांचे ज्वलंत हिंदुत्ववादी विचार सोडून पवारांच्या गोट्यात स्वतःला बांधून घेतो त्याला सत्तेसाठी स्वतःच्या चुलत भावासोबत जाणं तसं अवघड नाहीये. पण विषय मातोश्रीवाला ठाकरेंचा नाहीच आहे, तर शिवतीर्थवाला ठाकरेंचा आहे आणि तो विषयच हार्ड आहे. गुढीपाडव्याच्या सभेनंतर पक्षाच्या धोरणांना आक्रमक स्वरूपाची धार देत राज ठाकरेंनी हिंदुत्वाचा नारा दिला. हनुमान चालिसा प्रकरण झालं, मशिदीवरच्या भोंग्यांना हटवण्याचं आंदोलन झालं, तेव्हा जवळपास सतरा हजार सतरा हजार मनसे कार्यकर्त्यांवर याच मावा आघाडी सरकारनं, ज्यांचे नेते होते उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्या मावा आघाडी सरकारनं कायदेशीर कारवाईचा बडगा उगारला होता. मनसैनिकांवर केसेस टाकल्या, अटका झाल्या, संदीप देशपांडेंवर आकसानं हल्ला झाला. हे सगळं मला वाटतं मनसेचे कार्यकर्ते विसरू शकणार नाहीत. आज जे एकमेकांच्या शाखांमध्ये भेटून चहापान करून संभाव्य युतीचे मांडे जे आहेत ते मनातल्या मनात खातायत ना, त्यांच्यावरच्या केसेस सध्या पेंडिंग असाव्यात. बघा विचार करून. एखाद्या वेळेस सत्तेचा दुष्काळ संपवण्यासाठी तडजोड म्हणून हा भूतकाळ विसरून जर हे दोन्ही भाऊ एकत्र आले आणि भाऊ एकत्र आले तर मग या भावांची जी काही सेना आहे ती एकत्र येऊ शकते. तर भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या सोबतच्या मित्रपक्षांना ही गोष्ट जड जाईल का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मनसेचा मुंबईतला वोट शेअर किती आणि उबाठा सेनेचा वोट शेअर किती या दोन मेजर पॉईंट्सवर सगळं समीकरण अवलंबून आहे. जड जातंय की हलकं होतंय. उबाठा सेनेला नऊ पूर्णांक शहाण्णव टक्के मतदान झालेलं होतं विधानसभेला, तर मनसेला एक पूर्णांक पंचावन्न टक्के. दोघांच्या एकूण वोट शेअरमधला मुंबईतला टक्का किती हा सुद्धा संशोधनाचा मुद्दा आहे. उबाठा सेनेला विधानसभेला ज्या वीस जागा जिंकता आल्या त्यातल्या दहा जागा या मुंबई परिसरातल्या आहेत, हा एक मुद्दा आहे, तो युक्तिवादासाठी मांडला जातो, म्हणजे मुंबई त्यांची ताकद आहे. पण विधानसभेला जी मतदारांची मानसिकता होती ती नगरपालिकेला नसते, कारण दोन्ही निवडणुकांचे मतं मागण्याचे मुद्दे हे स्थळ, काळ, वेळ यानुसार बदललेले असतात.
विधानसभेला राज्याचं नेतृत्व कोणाला सोपवायचं असा मोठा कॅनव्हास समोर असतो. तर पालिकेच्या निवडणुकांमध्ये वॉटर गटर मीटरवर गाडी येऊन थांबते. आणि महत्त्वाचं म्हणजे उबाठा सेनेला मागच्या दोन मोठ्या निवडणुकांमध्ये ज्या सहानुभूतीचा लाभ मिळाला तो महानगरपालिकेत मिळणं कठीण वाटते. कारण एकतर मुंबई महानगरपालिकेतला मागच्या पंचवीस वर्षांचा भ्रष्टाचार हा मुद्दा मोठ्या नेटानं विरोधक लावून धरणार आहेत. दुसरीकडे स्थानिक पातळीवरच्या या लढाया ज्यांच्या जीवावर shivsena लढत आणि जिंकत आली आहे त्या नाक्या नाक्यांवरच्या शाखा आता पुरत्या पोखरल्या गेलेल्या आहेत. एकनाथ शिंदेंच्या व्यूहरचनेनं उबाठा सेनेचे अठ्ठावन्न ते साठ माजी नगरसेवक, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख हे शिवसेनेत आलेत, शिंदेंच्या शिवसेनेत. मराठी माणसाच्या संघटनेचा हा पायच ठिसूळ होऊन बसलेला आहे. आणि जेव्हा या पायाला लावलेले चिऱ्याचे दगड ढासळतात ना, तेव्हा शाखेच्या परिसरातला सामान्य सैनिक, गटप्रमुख हा देखील आपली दिशा बदलतो. सध्या मुंबईत, ठाण्यात, नवी मुंबईत ही असली ऑपरेशन्स सर्जन नसलेले डॉक्टर eknath shinde जोरात करतायत आणि ते सांगतात आहे मी डॉक्टर नसूनही मोठी मोठी ऑपरेशन केलीत. त्याचा परिपाक हाच की महानगरपालिका निवडणुका ज्या आहेत त्या लढवताना मातोश्रीवाल्या ठाकरेंची दमछाक होणार आहे. त्यांचं इलेक्शन कॅम्पेन सुरू झालंय, पण ज्या पालिकेतली सत्ता पंचवीस वर्ष तुमच्याच हातात होती त्या पालिकेचा आता कायापालट करू असं हे सांगतात आणि हे सांगताना लोक त्यांच्या तोंडात शेण घालणार आहेत हे नक्की आहे. या ठाकरेंची वाट बिकट तर शिवतीर्थवाल्या ठाकरेंची थुंकी झेलायला असंख्य पीकदाण्या सरसावलेल्या आहेत. त्यामुळे दोन्ही ठाकरेंमध्ये मातोश्रीवाल्या ठाकरेंना हाळीला टाळी देत हळूच डोळा मारावा लागणार आहे. याशिवाय त्यांना तरुणोपाय नाही. पण मातोश्रीवाले किंवा दादरवाले असे कुठलेच ठाकरे एकत्र आल्यानं मुंबईकरांच्या समस्या सुटणार आहेत का, हा एक मोठा प्रश्न आहे. माननीय बाळासाहेब ठाकरे हयात असतानाही मराठी माणूस आणि हिंदुत्व या मुद्द्यांवर पालिका निवडणुका लढवल्या गेलेल्या आहेत. पण मुंबईत ना मराठी माणसाला अच्छे दिन दिसले ना हिंदूंना. आता तर हिंदुत्वाच्या नावाखाली बाहेरून आलेले लोकही मराठी माणसांच्या डोक्यावर बसू लागलेले आहेत. पण ते लोकही या ठाकरेंच्या वोट बँकांपैकीच असल्यानं त्यात मराठी माणूसच पिचला जातोय. हा सगळा काथ्याकूट पाहिला तर ताकही फुंकून पिणारे जे नेते आहेत एवढ्यात कुठल्याही सीटवर खिडकीतून रुमाल टाकून आपला दावा सांगणार नाहीत, कारण घोडा मैदान अजून बरंच दूर आहे आणि एकदा का मुंबईत गणरायाचं आगमन झालं, उत्सवांच्या धामधुमीत वातावरणात निवडणूक भिनायला लागेल. मंडळांच्या मंडपांवर धनुष्यबाण, मशाल, कमळ, घड्याळ, पंजा अशा निवडणूक चिन्हांचे फ्लेक्स लागतील. इच्छुकांचे चेहरे त्या फ्लेक्सवर झळकतील आणि मग खरा माहोल बनेल निवडणुकांचा. तुर्तास सगळेच हवेत तीर मारत बसणार आहेत, लागला तर लागला एखादा. त्यामुळे आपण तुर्तास इथेच थांबूयात. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या. आणि एकंदर मुंबई महानगरपालिका निवडणुकांबद्दल तुमचं काय मत आहे? युती आघाड्यांबद्दल तुमचं काय मत आहे? खरंच कुणाची युती कुणाची आघाडी ही भविष्यात होईल का? महानगरपालिकांच्या निवडणुकीत पुन्हा एकदा स्थानिक वॉटर गटर मीटरचे प्रश्न हे महत्त्वाचे ठरतील की तिथेही सहानुभूती, माहेरची साडी आणि नेहमीचं रडगाणं याला कुठेतरी फुटेज मिळेल? या सगळ्यांवर बिनधास्त व्यक्त व्हा कमेंट बॉक्समध्ये. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.